साबुदाण्याच्या पापड्या तयार करत असताना जेव्हा आपण साबुदाण्याचं पीठ हे पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेस त्याच्या गोळ्या तयार होतात आणि आपल्याला ते हटणं व्यवस्थित जमत नाही. अशा वेळेस अगदी वेगळी पद्धतीने आपण या साबुदाण्याचे पळी पापड तयार करत आहोत. तुम्हाला पीठ हटवण्याची गरज नाही, अगदी साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचे देखील साबुदाण्याचे पापड अशा पद्धतीचे बनवून तयार होणार आहे याची मला खात्री आहे. याशिवाय 1 ते 1.5 वाटी साबुदाण्यामध्ये खूप सारे पापड आपले बनवून तयार झाले आहे. कोणतंही लाटण्याचं टेन्शन नाही, अगदी पळी पापड आपण हे तयार केलेले आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्सही तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाचे साबुदाणा पापड कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर करायचा आहे. आता त्याच वाटीच्या मापाने आपण या ठिकाणी 1.5 ते 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते गरम पाणी टाकून आपल्याला हा साबुदाणा रात्रभरासाठी असाच भिजत ठेवायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित असा भिजलेला असायला हवा. याशिवाय साबुदाणा भिजवण्यासाठी तुम्हाला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पूर्ण रात्रभरासाठी आपण ठेवणार आहोत. हे पहा, रात्रभर आपण साबुदाणा छान असा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे, मऊसूत असा साबुदाणा आपला तयार झाला आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण तो मोकळा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण 2 बॅचेसमध्ये हा साबुदाणा वाटून काढणार आहोत. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा टाकताना एकाच वेळेस न टाकता 2 वेळेस करून टाकत आहोत. आता 2 बॅचेसमध्ये टाकल्यानंतर आपण एका बॅचेसमध्ये जेव्हा हा साबुदाणा टाकला त्यावेळेस 1 वाटी एवढं पाणी टाकलं आहे. या वाटीच्या मापाने आपण 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला होता. मिक्सर चालू बंद करत छान असं आपण घट्टसर हे पीठ वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका पातेल्यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकाल, अगदी घट्टसर अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपण राहिलेला सर्व साबुदाणा दळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीची अगदी थिक अशी कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे. आता आपण अशा पद्धतीने राहिलेला सर्व साबुदाणा दळून घेत आहोत.
तुम्हाला या ठिकाणी हे साबुदाणा पापड करताना कोणत्याही वाटीचा वापर करताना जी वाटी घेतलेली आहे त्याच वाटीच्या मापाने तुम्हाला पाणी मोजून घ्यायचं आहे. हे पहा, आता राहिलेला साबुदाणा आपण यामध्ये टाकलेला आहे. 2 पोशांमध्ये आपण हा साबुदाणा टाकलेला होता. आता यामध्ये देखील आपण 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. मिक्सर चालू बंद करत छान असा हा साबुदाणा देखील आपण छान असा वाटून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण आता 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकाल अशा पद्धतीची आहे. तुमचं पीठ जर याच्यापेक्षा थोडंसं पातळ वाटलं तुम्हाला तर तुम्ही अर्धीशी वाटी पाण्याचा वापर कमी करायचा आहे. परंतु माझी कन्सिस्टन्सी पिठाची या पद्धतीची अगदी थिक अशी आहे. आता आपण 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. एकूण आता 3 वाटी पाण्याचा वापर आपण केलेला आहे. हे पहा, यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. हे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करणार आहोत. पाणी तुम्हाला एकदमच न टाकता अंदाज घेऊन पाणी या ठिकाणी वापरायचं आहे, कारण तुम्ही वाटी किती साबुदाणा भरून घेता किंवा किती रिकामी घेता, त्याचबरोबर पाण्याची वाटी देखील किती भरून घेता किती कमी घेता, त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं. त्यामुळे तुम्ही अगोदर थोडासा अंदाज घ्यायचा आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी लक्षात घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण 4 वाटी पाणी टाकलेलं आहे. हे 1 वाटी म्हणजे 5 वाटी पाणी टाकलेलं आहे. 5व्या वाटीमधलं थोडंसं पाणी आपण काढून ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. त्यानंतर राहिलेलं टाकून दिलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी या पिठाची झालेली आहे. आता यामध्ये आपण टाकलेलं आहे अगदी 1 ते 1.5 चमचा मीठ, परंतु मिठासाठीचा जो चमचा आहे अगदी लहान साईजचा मी घेतलेला आहे. तुम्ही जर पोहे खाण्याचा चमचा घेणार असाल तर एकच चमचा घ्यायचा आहे मीठ. त्याचबरोबर तुम्हाला जर या फक्त मिठाच्या करायच्या नसेल, तिखट करायच्या असेल तर तुम्ही या ठिकाणी लाल मिर्च पावडर देखील वापरू शकता. आता हे पीठ आपण शिजवल्यानंतर आणखीन घट्ट होणार आहे. या ठिकाणी तुम्ही यापेक्षा थोडंसं तुम्हाला पटपट जर पापड्या करायच्या असेल आणि जास्त पातळ अशा करायच्या असेल तर अर्धी वाटी पाण्याचा वापर केला तरीही चालणार आहे. परंतु या ठिकाणी 1.5 वाटी साबुदाण्यासाठी मी या ठिकाणी 5 वाटी एवढं पाणी वापरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही 5 वाट्याऐवजी 6 वाटी जरी पाणी वापरलं तरीही चालणार आहे, कारण हा साबुदाणा शिजल्यानंतर थोडासा आणखीन घट्टच होत असतो, त्यामुळे 6 वाटी पाणी चालेल, परंतु 6 वाटीपेक्षा जास्त पाणी तुम्हाला वापरायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्या या पिठाची झालेली आहे. त्याचबरोबर हे पीठ शिजवताना तुम्हाला एकसारखं 15 मिनटं एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण साबुदाणा हा तळाला चिटकून डागू देखील शकतो. त्यासाठी तुम्हाला एकसारखं 15 ते 20 मिनटं हलवत राहायचं आहे. 15 ते 20 मिनटानंतर पाहू शकाल आपला साबुदाणा छान असा शिजलेला आहे. मीडियम फ्लेमवर मी शिजवलेला आहे. त्यानंतर आपण एका प्लास्टिकच्या कागदावर छान अशा याच्या पापड्या करून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही शिजवल्यानंतर किती घट्टसर असं झालेलं आहे. यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकलं असतं तरीही ते ॲडजस्ट होणार आहे, परंतु मी अगदी थिक असं केलेलं आहे, कारण जेवढं बॅटर आपलं थिक तेवढ्या पापड्या ह्या लवकर वाळून तयार होतात. त्यामुळे मी अशा पद्धतीचं थिक कन्सिस्टन्सीमध्ये ठेवलेलं आहे.
आणि याचे छान असे आपण पापड तयार करून घेणार आहोत. अगदी लहान साईजमध्ये मी पापड तयार करत आहे. त्याचबरोबर हे पहा, अशा पद्धतीने छान असा आकार दिले जात आहे. म्हणजे आपलं पीठ देखील छान असं परफेक्ट शिजवून त्याचबरोबर कन्सिस्टन्सी देखील परफेक्ट अशी झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व साबुदाण्याचे पापड तयार करून घेणार आहोत. आणि हे पापड आपल्याला उन्हामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये अगदी व्यवस्थित असे वाळवून घ्यायचे आहे. हे पहा, अगदी छान अशा आपल्या पापड्या तयार होत आहे. यापेक्षा जर जास्त घट्ट झालं तर तुम्हाला अगदी व्यवस्थित अशा पापड्या पसरवता येणार नाही, त्यामुळे ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट अशी आहे. छान अशा आपल्या सर्व पापड्या आपण करून घेणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, छान अशा आपल्या सर्व पापड्या बनवून तयार होत आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित अशा आपल्या सर्व पापड्या बनवून तयार झालेल्या आहे. साधारणतः 20 ते 25 एवढ्या पापड्या यामध्ये तयार झाल्या आहे. मी थोड्याशा जाडसर केल्या होत्या कारण ते वाळल्यानंतर जास्त पातळ होतात. हे पहा, अगदी छान अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या या साबुदाण्याच्या पापड्या बनवून तयार झालेल्या आहे. अगदी छान अशा दिसत आहे. आपण आता या शेंगदाणा तेलामध्ये तळून घेणार आहोत. तुम्ही शेंगदाणा तेलाऐवजी साजूक तुपामध्ये देखील तळून घेऊ शकता. यासाठीचं तेल हे छान असं कडकडीत गरम झालेलं असावं. हे पहा, तळल्यानंतर देखील अतिशय पांढऱ्या शुभ्र अशा होत आहे आणि अगदी कुरकुरीत या पापड्या खायला लागतात. आता आपण ही पापडी तळल्यानंतर ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी तुम्हाला 4 ते 5 साबुदाण्याच्या पापड्या तळून दाखवत आहे. हे पहा, अतिशय छान अशा पापड्या आपल्या तळून तयार होत आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीच्या साबुदाण्याच्या पापड्या एकदा नक्कीच बनवून पहा. जेव्हा आपण साबुदाण्याचं पीठ करून जेव्हा ते त्या पद्धतीचे साबुदाणा पापड करतो त्यावेळेस ते साबुदाण्याचं पीठ हटवताना बऱ्याचदा आपल्याकडून गोळे होतात, त्यावेळेस आपल्याला ते हटताना जमत नाही. त्यावेळेस अशा पद्धतीची ही पद्धत अगदी मला सोपी अशी वाटते. त्यामुळे या पद्धतीने एकदा साबुदाण्याचे पापड नक्कीच बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर उन्हाळी वाळवणामध्ये उपवासाचे आणखीन कोणकोणत्या प्रकारच्या पापड्या तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. याशिवाय या अगोदर आपण वाळवणाच्या खूप साऱ्या रेसिपीज यूट्यूबवर अपलोड केलेल्या आहे, ते देखील तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. हे पहा, अतिशय छान अशा आपल्या या कुरकुरीत साबुदाण्याच्या पापड्या बनवून तयार झालेल्या आहे.
अतिशय छान अशा दिसत आहे पांढऱ्या शुभ्र या साबुदाण्याच्या पापड्या अगदी पटकन अशा तळून तयार होतात. त्याचबरोबर आपण थोड्याशा पातळ केलेले आहे, त्यामुळे वाळताना देखील पटकन वाळले जातात. हे पहा, छान अशा दिसत आहे. तुम्ही या साबुदाणा पापड्यांचा रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अतिशय छान असं झालेलं आहे. आपल्या साबुदाण्याच्या पापड्या बनवून तयार झालेल्या आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.